निवडणूक लढवतोय. मोदीजींनी मागच्या दहा वर्षामध्ये जी काही विकासाची गंगा या तालुक्यामध्ये जवळजवळ चाळीस हजार कोटीचे रस्ते केले. इथल्या गोरगरिबाच्या घरामध्ये उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून दोन लाख गॅस दिले. या ठिकाणी सोलापूर लोकसभेच्या अंतर्गत जवळजवळ पंचवीस हजार लोकांना स्वनिधीच्या माध्यमातून निधी दिला. खेड्यापाड्यामध्ये सामान्य परिवारामध्ये विकासाची गंगा आणण्याचं काम मोदीजींनी केलं. विरोधी उमेदवार काय बोलतात याच्यावर आम्ही बोलणार नाही. या ठिकाणी ते मुख्यमंत्री असताना काय केलं आहे, मी माझा हिशोब दहा वर्षाचा देतो. दोन हजार त्या ठिकाणी चौदा पूर्वी यांनी मुख्यमंत्रीपद, राज्यपालपद, केंद्रीय गृहमंत्रीपद हे सगळी पदं भूषवली. त्यांनी त्यांचा हिशोब द्यावा. आमच्या दहा वर्षाचा आमच्या दोन्ही खासदारांनी भारतीय जनता पार्टीने सोलापूर लोकसभेसाठी काय केलं त्याचा हिशोब द्यायला मी तयार आहे.
अ, मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर अ, सातत्यानं देवेंद्र फडणवीसवर आरोप होत आहे, भाजपावर आरोप होत आहे, अ, त्याचा कुठेतरी फटका किंवा तोटा भाजपला होईल.
समाज जाणतो या ठिकाणी सारथीसारखी एक चांगली यशस्वी संस्था या ठिकाणी मराठा समाजातील युवकांसाठी जे अधिकारी झाले पाहिजे त्याच्यासाठीच ती संस्था देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना झाली. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ हे देवेंद्रजींच्या काळामध्ये झालं. त्या ठिकाणी देवेंद्रजी मुख्यमंत्री असणारा असताना टिकणारं आरक्षण मराठा समाजाला त्या ठिकाणी दिलं. ते हा सुप्रीम हायकोर्ट सुप्रीम कोर्टपर्यंत टिकवलं. त्यानंतर जे सरकार आलं त्यांच्या निराशेमुळं उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते. त्याच्यानंतर त्या ठिकाणी वकिलांकडे लक्ष नाही दिलं किंवा बाकी गोष्टीकडे लक्ष दिलं नाही, त्यामुळे गेलं. परंतु पुन्हा एकदा सरकारने या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि मला विश्वास आहे ते आरक्षण निश्चित टिकेल.
अ, सा- सा-
मोची मोची समाजातील गुन्हे मागे घेण्याबद्दल आपण थेट फोन लावला होता. याबाबत मराठा समाज नाराज झालेला आहे. त्यांचे गुन्हे मागे घेण्याबद्दल आपली भूमिका आहे?
देवेंद्रजींनी स्पष्ट सांगितलंय आम्ही मराठा समाजावरील गुन्हे मागे घेऊ आणि येत्या काळामध्ये त्याची प्रोसेसही सुरू झाली. चे प्रश्न जेव्हा जेव्हा आले तेव्हा तेव्हा मी सभागृहामध्ये बोललेलो आमदार आहे. मराठा समाजातील सगळ्या प्रश्नावरती मी बोललेलो आमदार आहे. एक तर मी रात्री साडे अकरा वाजेपर्यंत सभागृहामध्ये थांबून मराठा समाजाच्या प्रश्नावर बोललेलो आमदार आहे. मी त्या ठिकाणी माझा जन्म ज्या गावात झाला त्या ते गाव मराठा समाजाचं गाव आहे, त्यामुळं माझा आणि मराठा समाजाचा स्नेह आहे आणि अनेक वर्षापासून स्नेह आहे. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण द्यावं म्हणून मी पत्र माननीय मुख्यमंत्र्याला दिलं आहे, विधानसभेत बोललो आहे. विरोधी उमेदवार या विषयावर कधी बोललेत का त्याचं संशोधन मला वाटतं आपल्यासारख्या पत्रकारांनी केलं पाहिजे. धन्यवाद.
साहेब, भक्ती भक्ती शक्ती एक एक भक्ती शक्ती महामार्ग आणि ग्रीन कॉरिडॉरमध्ये मोठ्या प्रमाणात भूसंपादन होणार आहे.
उद्या राहू दे काय.
त्या लोकांना काय आश्वस्त कराल का तुम्ही की कुठं अन्याय होणार नाही म्हणून?
या ठिकाणी देशाच्या म्हणजे नरेंद्रजी मोदी, माननीय नितीनजी गडकरी साहेब हे शेतकऱ्यांचे करवाई कैवारी आहेत. त्यांनी त्या ठिकाणी आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्या ठिकाणी लँड ॲक्विजिशनच्या बदल्यात न रक्कमा दिलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना म्हणजे पूर्वी काँग्रेसचं असं होतं की तलाव करायचे, रस्ते करायचे आणि त्याच्यानंतर लोकांना त्या ठिकाणी दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष कोर्टामध्ये येडझाडे म्हणजे त्या ठिकाणी जावं लागायचं. परंतु या ठिकाणी रस्ता सुरू व्हायच्या अगोदर शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसे देणारं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे.
कोणताही रोड हो, या ठिकाणी शेतकऱ्यांना सुखी ठेवणं हे आमचं ध्येय आहे आणि ते निश्चित नरेंद्रजी मोदी, गडकरी साहेब करतायत.